लय मोठे
आधीच तर कॅमेरा चालन झाले, माईक चार्जिंग नाही.
पाठीमागचा कॅमेरा हे करा. हरणे दाखवा.
बोल ना काहीतरी. गुलाबी साडी.
अहो ते हरण पहा ना तिकडे किती मस्त आहे, ते पहा ना किती मोठे. तिकडे कॅमेरा करा ना.
पूजा गुलाबी साडी घालून काय करायला लागली?
काय करायला लागले? खुरपायला लागले इथं. खुरपायचं मला.
व्हिडिओ बनवायला आले आम्ही गुलाबी साडी घालून, पण या ठिकाणी गुलाबी साडीचं काहीच महत्व नाही राहिलं.
आमच्या कॅमेऱ्याची बॅटरी संपली आहे आणि माईकचं <laughs> शेल पण संपलेला, त्याच्यामुळे आम्ही आता घरी चाललेलो आहोत. खुरपिता खुरपिता घेऊन आलेत मला, चल व्हिडिओ बनवायला, चल व्हिडिओ बनवायला. पण काय करणार, मूड ऑफ झालं सगळं.
चला आता घरी.
चला.
मनासारखं झालं ना तुझ्या?
माझ्या
मग कुणाच्या?
काम सोडून आले हातातलं आणि म्हणतात मनासारखं झालं ना.
माईकची चार्जिंग त्यामुळे संपली माहिती का?
माझ्यामुळं.
हम्म.
तुम्ही काय केलं त्याला?
टाइमपास केला असेल ना जास्त.
टाइमपास नाही केला.
हम्म.
अगोदरच शेल संपला, त्याचा आवाज नाही येत.
आधी कसं काय संपनशील? चार्जिंगच केलं नसेल तू त्याला. हम्म?
तुम्ही लावला होता चार्जिंगला का मी? हम्म?
आठ दिवस झाले एक पण व्हिडिओ टाकला नाही माहिती का?
खरं?
मग
आणि एवढे व्हिडिओ बनवलेले काय केलं तुम्ही?
मी खाल्ले असन. लई बनवायला लागले ना तू व्हिडिओ.
मी तरी काय करू अहो, टाइम भेटत नाही, शेतात खुरपावं लागतंय.
मित्रांनो, आम्ही व्हिडिओ बनवायला आलो होतो आणि या ठिकाणी आमच्या माईकची चार्जिंग संपली आहे. पूजा खूप खुश झाली आहे त्यावर. तिला वाटायला लागलं आता टेन्शनच गेलं, आता मस्त जाऊन मस्त जाऊन घरी जेवण करावं असं म्हणायला लागली.
<laughs> जेवण करून खुरपायला पाताला बसायचंय. एवढं तण झालेलं आहे वावरामध्ये.
चल मग पटकन चल.
चला.
आवर आता, तुला आज खुरपायला लावतो तुला आता आठ वाजता.
म्हणजे इकडे व्हिडिओ बनवायला आणलं मला आठ आठ वाजूस तर बसणार आहेत खुरपायला. स्वयंपाक स्वयंपाक तुम्ही करून ठेवा, मी आठ वाजता खुरपायला. चला.
हो ग, तू आता सुपरस्टार झालीस ना, त्याच्यामुळे स्वयंपाक मला करावं लागेल नाही का?
<laughs> ते म्हणतातच तसं, मग काय करू?
हा, तेच म्हणलं, कधी आमची सुपरस्टार स्वयंपाक करणार नाही काय आता. हम्म?
स्वयंपाक नाही करून काय करू, शेतात काम करावं लागतं एवढं.
बोला म्हणायला लागले कोण आहे हे? बंजारा कोणतरी आहे.
हरणे पाहणे ते हरणे शेतात लयच हरणे आहे आमच्या इथं.
मित्रांनो, आमच्या शेतामधले हरण तुम्हाला दाखवतो आता.
ते बघा, तेव्हा कसे पळत येत आता.
ठीक आहे.
दिसेल का?
लाईव्ह मध्ये झूम केलं की इकडे दिसायला लागले.
हम्म. पळायला.
बरं चल, बाय करून टाकायच्या व्हिडिओ मध्ये स्टॉप करून टाकू लगेच.
बाय. चला तर भावांनो, मी घरी जात आहे आणि आता आम्हाला शेतात खूप म्हणजे खूपच तण झाले आमच्या शेतामध्ये, कापसामध्ये, ते खुरपायचं आहे. तर बाय सगळ्यांना. चला.